dhananjay munde याचा राईट हँड म्हणजे walmik karad. कराडच्या जीवावर आणि नेटवर्कवर जिल्ह्यातील आमदार आणि खासदार निवडून येतात म्हणे. सध्या त्याच्यावर मकोका लावल्यानंतर बीड जिल्ह्याची झालेली अवस्था पाहता वाल्मिक अण्णा हा इलेक्शनचा वजीर आहे असं म्हणलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाहीये. अगदी कराड समर्थक देखील निवडणुकीला सर्वांना वाल्मिक अण्णाच लागतो, पण आता त्यालाच राजकारणासाठी अडकवलं जातंय असा उघड उघड आरोप देखील करतायत. या सगळ्याची बॉटम लाईन काय, तर walmik karad ठरवेल तोच बीड जिल्ह्याचा आमदार होऊ शकतो असा युक्तिवाद. मग वाल्मिकची बीडच्या राजकारणावर इतकीच पकड असेल तर मग लोकसभेला pankaja munde यांचा पराभव नेमका झालाच कसा, असा प्रश्न देखील आता उपस्थित केला जातोय. अशा तापलेल्या वातावरणातच आता वाल्मिक कराडनं लोकसभा निवडणुकीत पंकजाताई मुंडे यांचे विरोधक असणाऱ्या bajrang bappa sonawane याला निवडून आणण्यासाठी मदत केल्याचा दावा केला जातोय. नेमका हा दावा केलाय कुणी? खरंच walmik karad हा लोकसभेच्या निवडणुकीत पंकजाताईंच्या विरोधात गेला होता का? त्याचं हे विरोधातलं बिंग नेमकं कुणी फोडलंय? पंकजाताईंच्या विरोधात गेला म्हणूनच वाल्मिकची आज अशी अवस्था झाली असेल का? सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Walmik कराडला एस आय टीनं sarpanch santosh deshmukh हत्याकांड प्रकरणात अटक केल्यावर आणि त्याच्यावर मकोका लावण्यात आल्यावर परळीत एकच जनउद्रेक झाला. त्यात त्याची पत्नी आणि आई देखील सहभागी होते. आंदोलन करताना walmik karad याच्या पत्नीनं एक महत्त्वपूर्ण स्टेटमेंट केलं. मंजिरी walmik karad माध्यमांशी बोलताना म्हणाल्या, सरकार स्थापन झालं तेव्हा दोन मंत्री हे आमच्या वंजारी अल्पसंख्याक समाजाचे होते. ते मराठा नेत्यांना पटलं नव्हतं. त्यावेळी तुमची माती करतो असं सुरेशांना धस म्हणाले होते. वंजारी समाजाचे दोन मंत्री संपवण्यासाठी walmik karad याला संपवणं गरजेचं असल्यानं त्यांना बळीचा बकरा केला जातोय. यामध्ये जातीय समीकरण जोडण्यात आलं आणि त्यांना अडकवण्यात आलं. असा खळबळजनक गौप्यस्फोट मंजिरी walmik karad यांनी केलाय. इतकंच नाही तर आज कराडवर जे काही राजकीय नेते आरोप करत आहेत, एकेकाळी तेच कराडकडून मदत घेत होते. आज त्याच्या राजकीय फायद्यांसाठी त्यांनी माझ्या पतीचा बळी देऊ नये आज आरोप करणाऱ्यांनी कराडचा वापर करून घेतला. निवडून येण्यासाठी त्यांना माझ्या पतीचं सहकार्य पाहिजे होतं असं म्हणताना bajrang sonawane यांना देखील वाल्मिकांना मदत केल्याचं बोललं गेलं. अर्थात हे वाल्मिकांना याच्या पत्नीकडून कदाचित अनावधानानं बोललं गेलं असेलच, पण खरंच वाल्मिक कराडनं लोकसभा निवडणुकीत pankaja munde यांच्या विरोधात काम केलं होतं का, या वादाला पुन्हा एकदा तोंड फुटलंय. वाल्मिक कराडनं लोकसभा निवडणुकीत pankaja munde यांच्या विरोधात काम केलं असं म्हणायला पहिला स्कोप मिळतो तो म्हणजे pankaja munde यांचं सायलेंट झोनमुळे. walmik karad याच्यावर प्रत्यक्ष आरोप व्हायला सुरुवात झाली होती तेव्हापासूनच ते प्रत्यक्ष त्याच्यावर मकोका लावण्यात आल्यावरही pankaja munde यांनी या प्रकरणातूनच जणू अंग बाजूला काढून घेतलं होतं.
पक्षातील इतर नेते अप्रत्यक्षपणे का होईना पण walmik karad याच्या बाजूने बोलताना दिसत होते. मात्र pankaja munde यांनी walmik karad यांचं समर्थन करणं सोडाच, उलट sarpanch santosh deshmukh हत्याकांडात जे कोणी दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाईसाठी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केल्याचं वारंवार बोलून दाखवत होत्या. मी पाच वर्ष जिल्ह्याच्या राजकारणापासून दूर होते, मग हे अधिकारी मी आणले का? बीडमधील हे अधिकारी पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी आणले आहेत. dhananjay munde हे पालकमंत्री होते असं स्टेटमेंट करून त्यांनी अप्रत्यक्षपणे का होईना पण dhananjay munde यांच्या विरोधातील नाराजी बोलून दाखवली होती. लोकसभेला पराभव झाल्यानंतर झालेल्या दसरा मेळाव्यातही वाल्मिक अण्णा याचं नाव घेताना त्यांनी ज्यांच्याशिवाय dhananjay munde यांचं पानही हलत नाही असे walmik karad असं म्हणताना त्यात आपलेपणा कसलाच नव्हता. थोडक्यात काय, लोकसभा निवडणुकीत walmik karad यानं आपलं काम केलं नसल्याचा राग डोक्यात असल्यामुळेच कदाचित pankaja munde या प्रकरणापासून चार हात लांब राहू पाहतात का अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात चांगलीच रंगू लागली. walmik karad यानं लोकसभा निवडणुकीत pankaja munde यांच्या विरोधात काम केलं असं म्हणायला दुसरा स्कोप उरतो तो म्हणजे परळीचा पूर्व इतिहास. जी परळी गोपीनाथ मुंडे यांची कर्मभूमी समजली जायची त्याच परळीतून pankaja munde यांच्या राजकारणाला पालवी फुटली, ज्या परळीतूनच त्या आमदार आणि कॅबिनेट मंत्री झाल्या. पण त्याच परळीत बहीण भाऊ एकमेकांच्या विरोधात उभे टाकल्यानंतर पंकजाताई बॅकफुटला फेकल्या गेल्या. बाजार समिती, स्थानिक स्वराज्य संस्था आणि दोन हजार एकोणीसला तर विधानसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. अर्थात या विजयाचा चेहरा dhananjay munde असले तरी त्यामागचा खरा मास्टर माइंड हा वाल्मिक अण्णा कराड हाच होता हे देखील नाकारून चालणार नाहीये. थोडक्यात काय, pankaja munde यांच्या मधल्या काळात जो राजकारणाला ब्रेक लागला त्याला walmik karad हा तितकाच जबाबदार होता असं उघड उघड बोललं जातं. भाजपची जिल्ह्यातून जी काही पिछेहाट झाली त्याला देखील कराडच अप्रत्यक्ष जबाबदार राहिला. म्हणूनच लोकसभा निवडणुकीत bajrang bappa sonawane यांच्या पाठीशी वाल्मिक कराडनं आपला अदृश्य हात लावला होता असा अंदाजही या निमित्तानं बांधला जातोय. walmik karad यांनी लोकसभा निवडणुकीत pankaja munde यांच्या विरोधात काम केलं असं म्हणायला तिसरा स्कोप उरतो तो म्हणजे भाजपनं घेतलेला आक्रमक पवित्रा. walmik karad हा तसा dhananjay munde यांच्या जवळचा आहे हे तसं सर्वांनाच माहिती आहे. मात्र असं असून सुद्धा walmik karad आणि dhananjay munde यांच्या विरोधात भाजपचे सुरेश धस हे रान तापवत आहेत. हे अनेकांना सुरुवातीला फारसं काही पचलं नाहीये. सुरेश धस हे भाजपचे असून आपल्याच सरकारमधील एका मंत्र्यांच्या विरोधात ते फिल्डिंग लावतायत. त्यासाठी त्यांना फडणवीसांकडूनही अप्रत्यक्षपणे मोकळीक मिळालेली असणार असा त्याचा अर्थ होतो. भाजपची संपूर्ण फळी ही walmik karad सोडा पण dhananjay munde यांच्या समर्थनात देखील भूमिका घेताना दिसलेली नाहीये. म्हणूनच लोकसभेला बीडमध्ये विरोधात भूमिका घेतल्यामुळेच आता भाजप या पराभवाचा वचपा या माध्यमातून काढतोय का असा प्रश्न देखील या निमित्तानं विचारला जातोय. त्यामुळेच तुम्हाला काय वाटतं, लोकसभा निवडणुकीत walmik karad हा pankaja munde यांच्या विरोधात गेला होता का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.